काडीमुडीचा पिंजरा केला, आत राघू आज कोंडीला. आत राघू आज तुमचा कोंडीला. महाराज, अरे पहा, विनंत्या करू हो लागली. सुलोचना विनंत्या करू लागली भुजासी.
हो.
जागा पुरणार नाही का पळायला जागा? महाराज.
हो.
सुलोचना शिवशंकराची आराधना करू लागली. घ्या ऐकुनी, भावार्थाची कान्ही ऐका बर का हो चित्त देऊनी. जर मागं आलो तुमच्या नंबरावर मी चालूनी, तुमच्या नंबरावर जर मी मागं आलो चालूनी, तर त्या इंद्रजिताचे किती हात होते हे का नाही दिले हो तुम्ही सांगूनी? किती हात होते इंद्रजिताचे घ्या ऐकुनी. हट्टी होता इंद्रजित घ्या ना ऐकुनी. हट्टी होता, कपटी होता, कोटी हट्टी पाहतो असुनी.
नाथा पाटील, मला पळाला तर पटांगण ठेवीन, पण तुमचा पळायकरता रस्ता मोकळा करून देईन. कोटी कोटी हट्टी होता, कोटी कोटी. महाराज विचार केला सुलोचनानी, अरे शिवशंकरा आराधना केली. अरे शिवशंकराची पुन्हा डबल आराधना करू लागली, डबल आता. सांगा ना तुम्ही, माझा पती गेला होता रणगणावरी, माझीच गेलता आज्ञा घेऊनी. युद्ध करण्याकरता गेलता रणगणावरी. पण मी त्या वेळेस बसले होते मालामधी, तुमच्या ध्यान लागोनी शिवशंकराला बोलू लागली. महाराज, शिवशंकराची बोलू लागली सुलोचना, घ्या ऐकुनी. माझ्या पतीचे शिर, माझ्या पतीचे भुज कसे आले माझ्या अंगणी चालोनी. महाराज, त्या सुलोचनानं ज्या वेळेस तिच्या अंगणात भुज पडले होते, भुज, त्यावेळेस ऐसा आवाज झाला होता, तीर गगनामध्ये गेलता मस्तोडोनी. तुमच्यासारखंच झालं त्या टायमात, तुमच्यासारखं. तीर भवनामध्ये दणाणून टाकिले त्याने. भुज पडले जेव्हा येऊनी तीर भवनामध्ये गेले गगनानुनी. महाराज, गेले दणानुनी. तेव्हा काय केले माता हो पाना सुलोचनानी. हाताला जाता पाता हात वळकिला माझ्या पतीचाच असोनी.
महाराज, माझ्याच पतीचा हात आहे, घ्या ऐकुनी. आता स्वतःची बायको स्वतःच्या नवऱ्याला नाही ओळखीत, घ्या हो पाहुनी. पण ती होती सत्य पतिव्रता म्हणून तिनं निस्त्या हातावरून ओळखीले की माझ्याच पतीचा हात आहे. ऐसा विचार केला सुलोचनानी. त्यामुळे शंकराची आराधना करू लागली. एवढे ऐकले शिवशंकरांना. महाराज, ध्यान देऊन ऐका भावार्थाला आता. शिवशंकराला दया आली. गेले बोलणे काय इंद्राशी. गेले बोलणे काय इंद्राशी. गेले बोलणे काय इंद्राशी. केले बोलणे काय इंद्राशी. केले बोलणे काय इंद्राशी. केले बोलणे काय इंद्राशी. केले बोलणे काय इंद्राशी. महाराज, इंद्राजिताला, इंद्राशी बोलणे केलं, इंद्राशी.
हो. शाबास.
इंद्राय, माझी तुला घे आज्ञा आहे बर का पाहुनी. माझी तुला आज्ञा असुनी तुला मारिले होते राजा इंद्रजितानी. तुला मारिले होते इंद्रजितानी. इंद्रजितावर ज्यावेळेस प्रसंग येईन मारण्याचा, त्यावेळेस तुला पाहायची होती इंद्रजिताची गंमत म्हणून. तूच होता तिथे बर का, तूच होता तिथे बर का. कैसा प्रकार झाला इंद्रजिताचा दिना सांगुनी. तू जर म्हणशील त्याचं माझं जमत नाही आणि मी हे तुम्हाला सांगत नाही, पण आज्ञा आहे माझी, हे सांगाच लागन की बर काय तुम्ही काय प्रकारे पूर्ण होईल. महाराज, पुढे काय प्रकार होईल आता?
तू म्हणशील मोहन इंद्रजिताचं पहिलं जमलं नाही, आता मी जमून घेणार नाही. त्याचा कसा झाला इतिहास मी कोणाला सांगणार नाही. हे जर तू मला म्हणलास तर हे जमून घेणार नाही. टोंग टोंग वाला म्हणजे ते टोंग टोंग. महाराज, विचार केला पाहत्याच इंद्राने, विचार केला इंद्राने शिवशंकराची आज्ञा पाळून प्रवेश केला पात्या भुजामध्ये.
ढोलकीला बांधीन तुझे पाय पाय पाय, वळ वळ केली
महाराज, ऐसे बोलणे झाल्यावर, ऐसे बोलणे झाल्यावर नाथा पाटील, तुम्ही टाकीतलेला प्रश्न घ्या बर का हो ऐकून. तुम्ही टाकीलेला प्रश्न घ्या हो ऐकून. पण ज्या वेळेस मी प्रश्न टाकीन तेव्हा तुम्हाला प्रश्न सोडावा लागन आणि मगच बारी म्हणावा लागन. तो बाण कोणता होता, कशामुळे भूज गेली बर का त्या सुलोचनाच्या अंगणामध्ये हो पडून? श्रीरामाची शपथ घातेल होती त्या धनुष्य बाणाशी. श्रीरामाची शपथ घातली होती लक्षी हो मनाने. श्रीरामाची शपथ आहे तुला, या बाणाने म्या जेव्हा सोडीन बाण तेव्हा ती काहीतरी खूण म्हणून त्याच्या पतीला धाका नेऊन. अरे महाराज, आयशा पुढे चालता चालता त्या रामाची शपथ असल्यामुळे त्याच बाणाने पाहती भुज गेलती सुलोचनाच्या अंगी पडोनी. पुराण दिले भाऊ अर्थाला, पुराण दिले बर का भाऊ हो अर्थाला. पण पुढे ज्या वेळेस लिखाण काम होते ना बर का त्या भुजानी, लिखाण काम होते ना भुजानी. नाथा पाटील नाही रेटलं तुम्हाला तर आज तुमचे गुरु सुद्धा आहे. विचार करा, दोघं एका ठिकाणी बसून कशावरती हो लिहिलं त्या.
पाटील अक्कलवाली तयार राहा.